Nagpur जिल्ह्यातील कुही तालुक्यात राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन, इतर गळीत धान्य उत्पादकता वाढ, मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजनेअंतर्गत राज्य शासनाने शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप अनुदानावर देण्याचे ठरविले होते. त्यासाठी विशेष प्रचार प्रसिद्धी करण्यात आली होती. योजनेची माहिती गावोगावी देण्यात आली होती. त्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे होते, असे जाहीर करण्यात आले होते. सदर योजनेमध्ये शेतकऱ्यांची निवड संगणकीय ऑनलाईन पद्धतीने केल्या जातील. त्यामध्ये तालुका कृषी अधिकारी कार्यालयाचा कुठलाही हस्तक्षेप राहत नाही. अतिरिक्त अडचणी असल्यास शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यक, पर्यवेक्षक, मंडळ कृषी सहाय्यक यांच्याकडून या योजनेची माहिती घ्यावी, असे आवाहन राजेश जारोंडे, तालुका कृषी अधिकारी कुही यांनी केली आहे. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं पूर्ण?
मी राजेश विनायकराव जारोंडे, तालुका कृषी अधिकारी कुही.
आता सध्याच्या परिस्थितीत कसं आहे, खूप साऱ्या वृत्तपत्रामध्ये चर्चा चालू आहे की जे कृषी पंप आपले फवारणी यंत्र आहे याच्यामध्ये वाटप जो आहे हा चुकीच्या मार्गाने झाला आहे, अशी माहिती मिळाली आहे क्षेत्रामध्ये. तर याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
मी याबाबत तुम्हाला असं सांगू इच्छितो की राज्य पुरस्कृत सोयाबीन व कापूस प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना अनुदानाच्या दरावर म्हणजे फुकटच जवळपास बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपचं लक्षांक तालुक्याला प्राप्त झालेलं आहे. त्यानुसार तालुक्याला कापसासाठी 385 पंपाचं तर सोयाबीनसाठी 556 पंपाचं लक्षांक वितरित झालेलं आहे. त्यानुसार दिनांक 6/8/2024 रोजी कृषी विभागामार्फत एक पत्र काढण्यात आलं आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन करण्यात आलं आहे की त्यांनी सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावे. त्यानुसार त्यांची निवड केली जाईल, अजून त्यांना त्या योजनेचा लाभ देण्यात येईल.
म्हणजे एका घरच्या जर दोन दोन व्यक्तींनी जर ऑनलाईन अर्ज केला, जर त्यांच्याकडे दोन सातबारे असले म्हणून त्यांना दोन मतलब पंप मिळाले, बरोबर आहे. याच्या कारणास्तव क्षेत्रामध्ये चळवळ अशी आहे की एकेका घरी दोन दोन का बरं मिळाले, प्रश्न असा होत आहे.
नाही, प्रश्न असा आहे की सदर ही सगळं शेतकऱ्यांना अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याचा आहे आणि आता शेतकरी म्हणून त्याची जी प्राथमिक हे असते की तो सातबारा त्याच्या नावाने असायला पाहिजे, त्याच्यानंतर तो त्याचा आट असायला पाहिजे, त्याच्या याचा की आता एका कुटुंबामधील जर चार लोकांचे वेगवेगळे सातबारा असतील तर तो त्या योजनेनुसार तो पात्र आहे निकषानुसार. पण
म्हणजे एका एका कुटुंबात अगर चार वेगवेगळे सातबारे आहेत तर ते चारही लोक प्राधान्य ठरतात असं आहे, त्यांना प्राधान्य मिळतं.
हो, त्याच्यामध्ये ऑनलाईन करताना म्हणजे असं कुठे दिसून येत नाही की तो काय म्हणतात त्याच्या घरी काय म्हणतात कृषी सेवा केंद्र आहे की तो इन्कम टॅक्स हे आहे की निवड आपल्या याच्यातही होताना म्हणजे ॲप्लिकेशन करताना फक्त त्याच्यापाशी किमान सातबारा असायला पाहिजे, आठ असायला पाहिजे ना आधार कार्ड असायला पाहिजे.
म्हणजे जे काय प्रकरण झालं, जे ऑनलाईन कागदपत्र झाले, त्याच्या कारणास्तव हे पाठपुरावा करण्यात आला आहे.
तसं म्हणता येईल. आता याच्यात जे काही आम्ही वाचण्यात आलं आहे की याच्यात शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करायचं आहे. त्याच्यानंतर याची जी निवड आहे ऑनलाईन पद्धतीनेच पुण्या कार्यालयामार्फत केली जाते. आता ते निवड करताना त्याच्यातले निवड करून जे यादी आमच्याकडे पाठवली जाते आणि त्या यादीनुसार आम्ही ती यादी आम्हाला तालुक्यात पाठवलेली आहे. जसे सोयाबीनसाठी 369 लोकांची आणि कपाशीसाठी 358. आणि ती यादी आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीनेच त्यांच्या SMS सुद्धा दिले जातात. सोबत सोबत आम्ही सुद्धा प्रत्येक गावात आम्ही ती यादी प्रकाशित करतो. आत्तापर्यंत फक्त गावात ती यादी प्रकाशित झाली, अजूनपर्यंत आम्हाला भौतिक स्वरूपात ते पंपसुद्धा प्राप्त झाले नाही. आणि ते जेव्हा भौतिक स्वरूपात आम्हाला पंप प्राप्त होतील त्याच वेळेस आम्हाला ते कशा पद्धतीने वाटप करायचं आहे त्याचेसुद्धा आम्हाला मार्गदर्शन सूचना प्राप्त होतील.
ठीक आहे,
त्यावेळेस आम्ही त्या मार्गदर्शन सूचनानुसार योग्य ती कारवाई करू.
ठीक आहे, thank you sir.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.